नमस्कार सर्वांना, मी ममादेवी तुमचं स्वागत करते ममादेवीज लाईफस्टाईल व्लॉग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज मस्तपैकी केलेली आहे छान अशी गरमागरम पावभाजी. त्यासाठी मी ते घेतलेलं आहे फ्लावर, कोबी आणि वाटाणे आणि एक कुकरमध्ये टाकलेले आहेत. आणि त्याच्यासोबत घेतलेलं आहे का सुरुवातीला तुम्ही बघितलं असेल कांदा, टोमॅटो, बीट घेतले, बटाटा घेतलेला आहे, शिमला मिरची आहे. आणि कुकरला मी लावलेले इथे कोबी, फ्लावर, वाटाणे आणि बीट आणि बटाटे घातलेले आहेत आणि थोडं तेल टाकले आणि कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. तोवर इथं मी कढई ठेवली आणि कढईमध्ये तेल टाकलेले आहे. 2 पळ्या तेल टाकले कारण थोडी जास्त आहे ना पावभाजी त्यामुळे. आणि जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे. नंतर कांदा टाकलेला आहे आणि शिमला मिरची कट करून टाकली. तुम्ही शिमला मिरची ना कुकरमध्ये पण टाकू शकता. आणि मग इथे मी मीठ टाकले चवीनुसार. मीठ टाकले की नाही कांदा आणि शिमला मिरची मऊ पडते, त्यामुळे ते टाकलेलं आहे मी. आणि नंतर मग टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती सुद्धा ह्याच्यामध्ये टाकली आणि मिक्स केलेली आहे. हा मसाला आहे की नाही चांगला भाजू द्यायचा बरं का. तुम्ही लागलं तर टोमॅटो पण ह्याच्यामध्येच टाकू शकता डायरेक्टली, पण मी ह्याच्यात टाकलेले आहे. आणि इथे कुकरच्या पण शिट्ट्या आपल्या होत आल्या आहेत. 3 ते 4 शिट्ट्या करायच्या, भाजी चांगली पूर्ण गाळ होते आणि गाळ झाल्यानंतर मग वाटायला पण सोपी पडते. बघा आता इथे कुकर मी काढून दाखवते तुम्हाला. आणि ह्याच्यात एक विशेष गोष्ट म्हणजे बीट टाकल्यामुळे ना रंग एकदम ऑटोमॅटिक छान येतो. त्यामुळे कलर रंग टाकायचा किंवा कलरचं काही टाकायची गरजच नाही आणि ते सुद्धा शरीराला हानिकारक असतं. हे आपलं घरच्या घरी बरं बीट टाकून रंग येतं. आणि हे पहिलं वाटायला ना आम्ही काय वापरायचो माहिती आहे, हे सगळं बारीक करायला तांब्या किंवा पेला वापरायचो. स्मॅशर मला खरंच सांगते मला माहीतच नव्हतं. हे आपले यूट्यूबवरचे व्हिडिओ वगैरे बघून मला कळायला लागलं की हे स्मॅशर आहे आणि ह्याच्याने आपण स्मॅश करू शकतो, म्हणजे सगळं गाळ होतो. नाहीतर काय काय वेळा मिक्सरला पण फिरवत होते मी, पण शक्यतो आम्ही तांब्यानेच वाटायचं, म्हणजे हे चांगलं मिश्रण असं गाळ होतं चांगलं पावभाजीसारखं. तुम्हाला माहीत होतं का आधी नक्की सांगा, किंवा तुम्ही पण तांब्या वगैरे यूज करायचं का ते सुद्धा सांगा मला बरं का. म्हणजे सेम माझ्यासारखं होतं का काय वेगळं होतं. आणि इथे सगळं मी टाकलेलं आहे, तो व्हिडिओ स्किप झाला आहे. लाल तिखट आणि शेवटी मग हळद आणि धनाजिरा पावडर टाकली मी. तर मसाला चांगला भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे वाटून घेतले ना सगळ्या भाज्या ह्या टाकायच्या. छान मस्त मिक्स करायचं, एक जीव होऊ द्यायचं ह्या भाज्या. पहिल्यांदा ना खरं सांगू लहानपणी हे पावभाजी वगैरे प्रकार काहीच माहीत नव्हता. जसं जसं मोठे होत गेलो आणि मोठे झाल्यानंतर कॉलेजला गेले तरीसुद्धा माहीत नव्हतं एवढं मला हे पावभाजी वगैरे असतं असं. आपली भाजी भाकरीच माहीत होती. तर तुमचं पण माझ्यासारखंच होतं का नक्की सांगा, का तुम्हाला आधी माहीतच होतं? मला तर काहीच माहीत नव्हतं हे पावभाजी वगैरे हा प्रकार असतो, आपली भाजी भाकरी खायची एवढं माहीत होतं. आणि मग नंतर हे कळायला लागल्यापासून मग पावभाजी म्हटलं बघून बघून आम्ही पण करायला लागलो. मस्त वाटायला लागली, चव टेस्ट एकदम भारी वाटायला लागली, कारण हॉटेलमध्ये सुद्धा पावभाजी बघितली होती मी. आणि छान असं मिश्रण एकजीव केल्यानंतर वरनं तूप टाकायचं. आता शक्यतो बटर पण टाकतात, तर तुम्ही बटर पण टाकू शकता. आणि ते तव्यावरती मी गरम गरम पाव करायला घेतलेले आहेत, कारण थंडीचे दिवस आहेत ना, मस्त गरमागरम पावभाजी पाव जर गरम असले तर खायला मजा येते. एकदम सुंदर असा पाव. आणि ह्या पावामध्ये पण एक मसाला पाव असतो, तो मी बघितला होता हॉटेलमध्ये करताना. तर मी म्हटलं हे नेमका कसा करतात मसाला पाव, मला तर काही कळलंच नव्हतं. मग एकदा व्हिडिओ बघितला मी. मसाला पाव म्हणजे काय, ही आपली जी पावभाजी असते की नाही, हेच टाकत्यामध्ये तव्यामध्ये टाकतात आणि त्याच्यातच मिक्स करतात ते पाव. पुढे तुम्हाला दिसेलच. एवढी पावभाजी बरी आहे, जास्त पातळ पण चांगली नाही वाटत, छान वाटते एवढीच आपली दाटसर. लय पण घट्ट नको आणि लय पण पातळ नको, मग ते रश्यासारखी झाली पावभाजी वाटते का रस्सा आहे असंच वाटतं. त्यामुळे एवढी कन्सिस्टन्सी बरोबर आहे पावभाजीसाठी आणि छान टेस्टी मस्त लागते. आपल्या चवीनुसार तिखट मीठ तुम्ही टाकू शकता. हे बघा, असं तिकडे हॉटेलमध्ये काय करतात, असं हे टाकतात ह्यातलाच मसाला. आणि मी पण तसाच प्रयत्न केला. मनस्वी म्हणत होती मसाला पाव कर मम्मी, मग मी पण ह्याच्यात टाकलं हे दोन पाव आणि असं आपलं अल्टीपल्टी केलं, झाला मसाला पाव. ह्यालाच म्हणतात मसाला पाव. मी म्हणायचे काय वेगळं काय असतं काय मसाला पाव, वेगळंच नावावरनं वाटायचं. आणि सुंदर अशी मस्तपैकी आपली पावभाजी इथे रेडी आहे. पावभाजीला काही जास्त शिजवायची गरज नसते, कारण भाज्या ऑलरेडी शिजलेल्या असतात. एकच नंबर. थंडी सुटली बरं का आता भरपूर विरारला. तुमच्या इथे थंडी सुटली का नक्की सांगा. सुटलीच असेल, गावाला पण सुटली आहे. मस्तपैकी अशी झणझणीत चमचमीत गरमागरम पावभाजी रेडी आहे. तर तुम्हाला प्लीज माझा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करत जावा की कशी वाटते पावभाजी, कशी वाटते रेसिपी नक्की सांगा. म्हणजे कसं आपण कनेक्ट होतो आणि छान वाटतं असं कमेंट वाचून वगैरे ऐकून बरं वाटतं. चला तर मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन नवीन रेसिपीसोबत. Bye bye.